लोकसभा निवडणुकीचे निकाल चार जूनला लागणार आहेत, मात्र दहा जूनला दिल्लीमध्ये महत्वाची घडामोड घडणार आहे का याची चर्चा सुरू झाली आहे. कारण अजित पवारांनी केलेल्या सूचक विधानामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. दहा जूनला दिल्लीमध्ये काही वेगळं घडलं तर राष्ट्रवादीचा वर्धापन दिन पुढे जाण्याची शक्यता असल्याचं विधान अजित पवारांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचा पंचवीसावा वर्धापन दिन दहा जून रोजी होणार होता, मात्र तो पुढे ढकलण्यात येणार असल्याची शक्यता अजित पवारांनी बोलून दाखवली आहे. आणि त्यामुळे दहा जूनला दिल्लीमध्ये मोदींचा शपथविधी होणार की काही वेगळं घडणार याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे.
मग ते षण्मुखानंदला घ्यायचं का तालकटोराला दिल्लीमध्ये घ्यायचं ते आम्ही त्या ठिकाणी ठरवू. दहा जूनलाच होईल असं सांगता येत नाही, कारण दहा जूनला जर काही वेगळं दिल्लीमध्ये त्या दिवशी घडलं तर दोन दिवस पुढं पण ते जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन तीन दिवस ह्याची पण कृपा करून कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. पण दहा जूनला आपला वर्धापन दिन आहे तो मात्र वेगवेगळ्या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं साजरा करण्याच्या बद्दलचा कार्यक्रम हा सगळ्या जिल्हाध्यक्षांना, कार्याध्यक्षांना, सगळ्या माझ्या सहकारी मित्रांना दिला जाईल.